कट्टामध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. नोकरी जाहिरात कट्टामध्ये आज आपण पाहतोय नवीन रिक्रुटमेंट, राष्ट्रीय आरोग्य अभियान, जिल्हा परिषद नांदेड. तर ह्या व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर ही जी जाहिरात आहे ती जिल्हा एकात्मिक आरोग्य व कुटुंब कल्याण सोसायटी, जिल्हा परिषद नांदेड यांच्याकडून ही रिक्रुटमेंट आलेली आहे. तर या रिक्रुटमेंट पाहण्या अगोदर जर कोणी आपला चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर तो सबस्क्राईब करा, शेअर करा. बघूया, या जिल्हा एकात्मिक आरोग्य व कुटुंब कल्याण सोसायटी, जिल्हा परिषद नांदेड यातर्फे निघालेल्या जाहिरातीकरता मुलाखत 18 ते 21 मार्च या वेळामध्ये होईल. मुलाखतीचा पत्ता हा जिल्हा प्रशिक्षण केंद्र, मल्टीपर्पज हायस्कूलच्या मागे, वजिराबाद, नांदेड इथं होईल. मुलाखतीची वेळ ही सकाळी 9 ते 10 असेल. नोकरीचे ठिकाण हे नांदेड राहील आणि या संदर्भातली जी जाहिरात आहे ती अधिकृत वेबसाईट www.zpnanded.in या वेबसाईटवरती आपल्याला मिळेल. तसेच अधिकृत वेबसाईट आपण आता पाहूया की जी आता पब्लिश झालेली आहे. आपल्याला स्क्रीनवरती दिसत आहे की काही पदनाम, शैक्षणिक अर्हता, त्याचप्रमाणे वयोमर्यादा, तसंच एकत्रित मानधन प्रति महिना व कोणत्या कॅटेगरी करता या जागा रिझर्व्ह आहेत ते आपल्याला स्क्रीनवरती दिसत आहे. तुम्ही याचा स्क्रीनशॉट सुद्धा काढू शकता किंवा आपल्या चॅनलच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा आपण ही जाहिरात दिलेली आहे, तिथून ही तुम्ही डाउनलोड करू शकता. बघा, pediatrician, surgeon, then medical officer, then the pharmacist, female staff nurse, male staff nurse, psychiatric nurse, then the clinical psychologist, then psychotherapist, paramedical worker, senior treatment supervisor, entomologist, public health specialist, block accountant, dental assistant या पदाकरता ह्या जाहिराती आहेत. तसेच इथं तुम्हाला शैक्षणिक पात्रता दिसत आहे. तसेच एखाद्या पदाला एक्सपिरियन्स हवा असेल तो सुद्धा या कॉलममध्ये दिलेला आहे. तर या पदाकरता ही जी जाहिरात आहे ही कंत्राटी पद्धतीनं हिची निवड होणार आहे. त्याचप्रमाणे ही पूर्ण वेळ नसणार आहे. त्याचप्रमाणे या संदर्भामधला सर्व माहिती तुम्हाला या जाहिरातीमध्ये मिळून जाईल आणि याच्याकरता थेट मुलाखतीकरता काही निकष त्यांनी दिलेले आहेत, जसे की सब्जेक्ट नॉलेज असेल, research and academic knowledge, leadership quality, administrative abilities, एक्सपिरियन्सला 10 mark दिलेला आहे. अशा पद्धतीनं तुम्हाला शैक्षणिक अर्हतेची मूल्यांकन किंवा गुणांकन पद्धती ती सुद्धा दिलेली आहे. वयोमर्यादा सुद्धा वरती दिलेली आहे. कोणत्या पदाकरता शिथिलता आहे हे व्यवस्थित वाचून घ्या. त्यातूनही काही अडचण आल्यास आम्हाला नक्की कॉमेंट करा, जेणेकरून तुम्हाला तुमच्या या पदाला पात्र होत असताना कोणती अडचण येणार नाहीये.
तर इथंच थांबूया. ही होती नांदेड आरोग्य विभागाची जाहिरात. पुढच्या जाहिरातीमध्ये आपण पुढची रिक्रुटमेंट नक्की बघू.